सोयाबीन विमा थकीत, चार हजार दोनशे शेतकऱ्यांचा प्रश्न उपमुख्यमंत्री अजितदादा पवारांकडे. नमस्कार, आपण बघत आहात खरं ते. चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पाहूयात आता सविस्तर बातमी. सीना नदी पाहणीसाठी लांबोटी येथे आलेल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना पत्रकार राजकुमार तगारे यांनी शेतकऱ्यांचा जिव्हाळ्याचा प्रश्न मांडला. रानमसले गावामध्ये झालेल्या अतिवृष्टीची माहिती देतानाच दोन हजार चोवीस सालचा सोयाबीन विमा अजून जमा झालेला नाही, तसेच उत्तर सोलापूर तालुक्यातील तब्बल चार हजार दोनशे शेतकऱ्यांचा पीक विमा थकीत असल्याचे तगारे यांनी लक्ष वेधले. यावर उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी हा विषय लवकरच मार्गी लावू असे आश्वासन दिले. पाहूयात आता सविस्तर.
पैसे पाठवून देऊ, पण ते तुमच्याकडनं आले पाहिजे विभागीय आयुक्ताकडे, विभागीय आयुक्ताकडनं आले पाहिजे आम्हाला. मी फुलकुंड मी फुलकुंडवारांना पण सांगतो, काल पण आम्ही जे काही मला वाटतं आठशे वर काही बावीसशे कोटी रुपये आपण सोडले. त्याच्यात आता हा म्हणतोय तसं कुणाचं राहिलं असेल तर आपल्याला मुद्दाम झालंय आणि त्याला टाळायचं असा विचार करायचा. ठीक आहे.
ठीक आहे, चला.
एकदा आमदार बिमदार झाल्यावर वाढतात, आपण कमी होतो.
दादा, रानमसल्याला सुद्धा भरपूर पाऊस झालाय.
हा
रानमसल्याला सुद्धा भरपूर पाऊस झालाय सर.
बरोबर आहे बाबा,
पण तिथं जनावर सुद्धा वाहून गेले ते.
आहे ना. मग जे जनावर वाहून गेलेली त्याची आम्ही बर मदत करू ना. आमच्याकडे टॅगिंग झाले ना, प्रत्येक शेतकऱ्याकडे काय जनावर होतं ते आपण टॅगिंग केलेलं आहे. मध्ये पण काही वेगळे लाळ खुरते वगैरे रोग आलेला होता तेव्हा
केले दुधाच्या अनुदानाच्या बाबतीत केले.
ओ दादा, कर्जमाफी करा.
खाली खाली उतरा, खाली उतरा, पाडचाल, खाली उतरा.
एकोणतीसला मुख्यमंत्री तुम्हीच आहो. एकोणतीसला मुख्यमंत्री तुम्हीच.
आहे ना. मी बघितलंय सकाळपासून मी बघतोय.
शेतकऱ्याची कर्जमाफी करा.
काय?